तिला मत पचलं नाही मतन मच्छी पायी कस झालं डोई हावशे अगे आवशे उठ मग आवश्ये काय ना टेन्शन एवढं बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकास आता दुसरी बायको करशील ना तिला खेळची दागिन अव दुसरी केली म्हणून तरी

लई झालं बट अरे सारे लोक खोळंबल पोटात पडली बट छान आहे का नाष्ट नाही अरे असं काय करतोय या देवानी चल उचलू दे बर का आम्हाला तिरडी उचला उतर मनाई केली <laughs>